आज रायगड येथे, रायगडमधल्या माणगाव येथे एस टी कामगार संघटनेची अधिवेशनपूर्व सी ई सी मध्यवर्ती कार्यकारिणीची सभा संपन्न झाली. यामध्ये सर्व राज्यातले पदाधिकारी उपस्थित होते. आम्ही आज चार ठराव केलेले आहेत, ज्यामध्ये प्रामुख्यानं पहिला ठराव एस टी कामगारांच्या आर्थिक मागण्यांची पूर्तता करा, अन्यथा बेमुदत संपावरती जाण्याचा निर्णय एस टी कामगार संघटनेने केलेला आहे. दुसरी मागणी, आमचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, दैनंदिन प्रश्न आहेत, त्याची पूर्तता न झाल्यास सुद्धा आम्ही बेमुदत संपावर जाण्याचा ठराव घेतलेला आहे. तिसरी मागणी, एस टी महामंडळाचं बळकटीकरण करा, म्हणजेच एस टी महामंडळाला वरवरच्या नव्हे तर खोलवरच्या उपायाची आज गरज आहे. आणि चौथा ठराव, जी आम्ही जिला ज्या बँकेला आम्ही आई प्रमाण मागवत होतो त्या बँकेच्या वरती दरोडा टाकणाऱ्या सदावर्ते दाम्पत्य आणि त्यांच्या संचालक मंडळावरती कारवाई न झाल्यास त्यावेळेस सुद्धा एक मोठं आंदोलन उभारण्याचे आम्ही चार ठराव या ठिकाणी केलेले आहे. प्रामुख्यानं पहिला ठराव जो आहे तो आमच्या आर्थिक मागण्यांचा आहे. आज महागाई भत्ता राज्य सरकारप्रमाणे देणं हे प्रशासनाचं काम आहे, कारण ती तरतूद आहे आणि न्यायालयाचे आदेश असताना सुद्धा आज राज्याला त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळतोय, आम्ही शेहेचाळीस टक्क्यावरती अजून लोंबकळत पडलेलो आहे. महा शासनाला दहा वीस तीस टक्के घरभाडे भत्ता मिळतोय, कारण त्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के झालाय. आमचा त्रेपन्न टक्के न झाल्यामुळे अजून आम्ही आठ सोळा चोवीस टक्क्यावरती आहोत. आम्हाला दोन हजार वीस पासून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी साडेसहा हजार रुपये मूळ वेतनात वाढ दिलेली आहे. त्याच्या फरकाचे हप्ते आम्हाला मिळाले पाहिजे, त्याचा फरक आम्हाला मिळालेला पाहिजे. अनेक आर्थिक मुद्दे आमचे आहेत आणि पहिली मागणी आमची अशी आहे, काही दिवसापूर्वी आम्ही संयुक्त कृती समिती केली होती आणि आम्ही सरकारकडे मागणी केली होती एस टी कामगारांचं वेतन हे राज्य सरकार एवढं झालं पाहिजे, म्हणजेच एक चार सोळाच्या मूळ वेतनात आम्हाला साडेसात हजार रुपये मिळाले पाहिजे. अशा प्रकारच्या मागण्यांचा ज्या काही आर्थिक मागण्या आहेत त्याच्यावरती पहिला ठराव झालेला आहे. दुसरा ठराव जो आहे त्या दैनंदिन कामातल्या आमच्या अडचणी, तिकीट दरात वाढ केलेली आहे पण ती पाच रुपयाच्या पटीत करायचं नियम असताना या अगोदरचे दोन प्रॅक्टिस असताना एक रुपयाच्या टप्प्यात केल्यामुळे रोज कंडक्टरची डोकेदुखी वाढलेली आहे. अनेक भांडणं होत आहेत, मारामाऱ्या होत आहेत. आर टी ओचे दंड आमच्या चालकांना इतके प्रचंड प्रमाणात दिले केलेले आहेत, दोन दोन लाख रुपयाची वसुली आज आलेली, पगार येतोय वीस हजार आणि आर टी ओचा दंड आला दोन लाख रुपये, अशी विसंगती निर्माण झालेली आहे. तिसरी बाब म्हणजे डी एन डी प्रोसिजर, जे आमच्यावर शिस्त आणि आवेदन कार्यपद्धतीचं जे प्रोसिजर चालवलं जातं, जनरल डायरप्रमाणे आमच्यावरती कारवाई केले जातात. आणि म्हणून आम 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 एस टी कामगार संघटनेने जी नवीन शिस्त आवेदन कार्यपद्धती सुचवलेली त्याप्रमाणे शिस्त आवेदन कार्यपद्धती झाली पाहिजे. या उपर अनेक अधिकारी मस्तवालपणे, सगळ्याच अधिकाऱ्यांना मी त्यात गोवणार नाही, पण काही अधिकारी आमच्या कर्मचाऱ्यांच्या वरती त्यांच्या बांधावरती कामाला असल्यासारखा बर्ताव करतात. बापाच्या वयाच्या माणसाला अरेतुरे बोलतात, आमच्या महिला भगिनींना आजकट बिचकट डबल मिनिंगचं बोलतात, तेव्हा त्यांना थाऱ्यावरती आणणं सुद्धा काम हे एस टी कामगार संघटनेचं आहे. यापुढचा ठराव जो केलेला आहे, अनेक आर्थिक मागण्या आहेत त्या तुम्हाला आम्ही ठरावामध्ये देऊ.
आमच्या दैनंदिन कामकाजाच्या आर्थिक मागण्या. तिसरा ठराव, एस टी महामंडळाला स्थैर्यता येण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी एस टी महामंडळाला टोल नाक्यातून मुक्तता मिळाली पाहिजे, डिझेलवरचा अबकारी कर माफ केला पाहिजे आणि आमचा प्रवासी कर माफ केला पाहिजे. एस टीला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. अशी एस टीला रोज दर महिन्या दर वर्षाला माननीय अजितदादांनी पाच हजार गाड्या देण्याचा निर्णय घेतला आहे. पण स्वमालकीच्या चॅसेस घेऊन आपल्या कारखान्यामध्ये तीन वर्कशॉप जे आहेत बॉडी बिल्डिंगचे त्याच्यामध्ये ते बांधले गेले पाहिजेत. हा तिसरा ठराव आहे. आणि चौथा ठराव, जी bank S T cooperative bank सदावर्तेंनी खोटं बोलून आमच्या हातातून घेतली, त्या सदावर्तेंनी बँकेची अक्षरशः लूट चालवलेली आहे. अ वर्ग दर्जातली बँक ड वर्गात गेलेली आहे. पन्नास लाख रुपयाचा आर बी आयने दंड मारलेला आहे. सदावर्तेंच्या मिसेसच्या नावाने पंचेचाळीस लाख पन्नास हजार रुपये केलेले आहेत. संचालकांनी नवीन नवीन गाड्या आणून रोजच्या रोज ते ऐश करतायत, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बैठका घेतात. तेव्हा सदावर्ते दाम्पत्यासह या संचालक मंडळाला अटक झाली पाहिजे आणि हे संचालक मंडळ बरखास्त झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. म्हणून आर बी आयवरती आणि सहकार आयुक्त कार्यालयावरती आंदोलनाचा आणि माननीय न्यायालयात जाण्याचा ठराव चौथा आम्ही पास केलेला आहे. उद्या आम जनता आमच्या समोर येणार आहे. आमच्या राज्यातले अनेक कर्मचारी हजारोच्या संख्येने आज राज्यभरातून निघालेले आहेत. उद्या हे चार ठराव त्यांच्या समोर मांडले जातील आणि बेमुदत संपाचा कायदेशीर ठराव म्हणजेच एम आर टी यू कायद्यातला चोवीस नंबरचं जे कलम आहे त्या कलमानुसार आम्हाला त्या ठिकाणी संपाच्या निर्णयाचा ठराव करून घ्यायचा आहे. अनेक सरकारचे मान्यवर उद्या येत आहेत, तेव्हा आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे की हे पवित्र मैदान आहे, राजा शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये आम्ही आलेलो आहे, रायगडमध्ये आलेलो आहे. उद्या एस टी कर्मचाऱ्यांना आनंदाने परत जाता येईल अशा प्रकारचे निर्णय राज्य सरकारने घेतले पाहिजे, अन्यथा आमचा संघर्ष अटळ आहे.